घोडेगावात पंचायत समिती गणात काही दिवसांपूर्वी राजकीय भूकंप झाला. यामध्ये तीन पिढ्यांपासून वळसे पाटील यांच्या घराशी निष्ठा असणारे माजी आमदार बीडी अण्णा काळे यांचे नातू कपिल काळे यांनी राष्ट्रवादी सोडून शिवसेना शिंदे गटात असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला आहे. कपिल काळे यांचा राजकारणात तरुण तडफदार नौका चेहरा असल्याने त्यांच्याकडे तरुण वर्गाबरोबर ज्येष्ठ वर्गही मोठ्या प्रमाणात आकर्षित झाला असल्याची चर्चा असून अनेक यूट्यूब चॅनलच्या एक्झिट पोलमध्ये कपिल काळे यांना सर्व पक्षांमधील उमेदवारांपेक्षा जास्त प्रमाणात पसंती मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून कपिल दिलीप काळे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून कैलासबुवा काळे तर भारतीय जनता पार्टीकडून राजेश काळे व शिवसेना ठाकरे गटाकडून महेश काळे किंवा नंदकुमार बोराडे यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे घोडेगाव पंचायत समिती गणात कपिल काळे, कैलासबुवा काळे, राजेश काळे व महेश काळे अशी लढत झाली तर या चौघांमध्ये कोण बाजी मारणार याकडे घोडेगावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. भीमाशंकर टाईम्स, घोडेगाव.